काढून घेता येईल.
साधारणतः खर्च किती लागतो वर्षाला?
खर्च करायचा कशासाठी तुम्हाला मला सांगा ना.
म्हणते ते शून्य खर्च आहे, शून्य खर्च आहे,
फवारणी नाही, खत नाही, खुरपण नाही,
काहीच नाही त्याला.
फक्त शेणखत.
शेणखत
फक्त शेणखत.
शेणखत पाणी.
त्याचा डोस किती?
आता फळगळ वगैरे जी,
डोस म्हणजे आता एकरी 5-6 ट्रॉल्या टाकायच्या.
आणि जी फळगळ झाली समजा,
इथं ती आता ही जी झाली नाही एवढी जी दिसते नाही त्या ती दाखवत ती दाटीमुळे झाली, त्याची त्यांनी ताणलं एकामेकाला. इथं खाली आल्यावर काडी बारीक झाली, वरच्या भागाला काडी ठोकर आहे, ठोकर काडीवाल्याने दाबलं, खालच्याची ताकद कमी पडली, त्याला तोडून टाकलं. आता इथे जी जास्त गळ दिसती, आता आपल्यासारखे लोक येतात, वर करते, एक
हा,
धक्का लागतो
काढायला जाते, खाली पडते, तिकडं दिसते की एवढी गळ
नाही
नाही.
नाही, कारण तिकडे लोक जास्त जात नाहीत, धक्का लागत नाही त्याला.
आणि धक्का लागत नाही त्याला. वर गळीवर नाही, कमी गळीवर.
म्हणजे खर्च काय नाही,
आता आम्हाला काही तुमच्यासारखेच काही लोक म्हणतात तुम्ही हे काय नाटक लावले, हे लोक आले की बसा बसा आतमध्ये, कोणी वर करून पाहतंय, कोणी तोडतंय,
तुमचं नुकसानच आहे.
नाही नाही, खरं आहे, तुमचा मोठेपणा आहे तो.
बरोबर आहे.
इथून आणून येतो लोकांना.
ते आम्हाला तुमच्यातलेच लोक म्हणतात, आम्हाला नाही
बरोबर,
नाही, तुमच्या मनाचा मोठेपणा आहे.
वाटत काही.
मोठेपणा आहे तुमचा.
मोठेपणा आहे. हा,
हा
कसं हे
आता इथं इथं इथं
हो,
नाविन्यपूर्ण पीक आहे.
30 इथं
आज एवढ्या एवढ्या लेबरमध्ये 1 किलो गेली त्यांची खाली.
इथं 30 इथं
जास्त
हा
30-35 किलोमीटरवर 2 प्लॉट आहेत, शेलूला आणि परतूरला.
हा
तुम्ही जा, तुम्हाला जर गेट मध्ये जर येऊ दिलं, हात लावू दिला तर मला बोला,
हा, मीच म्हणतो की तुम्हाला मोठेपणा आहे तुमचा.
ते परतूरला त्या कारखान्यावर
मोठेपणा आहे मनाचा.
जे येऊ दे. आता तुम्हाला ते हिस्ट्री सांगतो. आता मी तुम्हाला हे झाडं मी का कसे लावले आणि का लावले. तो कारखाना होता बंद पाड्याला, बंद पाड्याच्या असल्याच्या त्या काळामध्ये तिथं झालं एक मोठं तळ, वाकडीचं तळ म्हणतात त्याला. आपल्या मराठवाड्यात नंबर 2चं तळ आहे वाकडीचं.
बर.
तिथून लातूरला पाणी नेलं ट्रेननी त्या दुष्काळात 2018 साली.
हा हा.
तर तिथं पाणी भरपूर झालं. मायला म्हणलं काय लोक राव हे नशीब नाही, एवढं मोठं तळ झालं, पाणी म्हणतोय मी, आणि याला उसा लावता येत नाही, कारखाना नाही, कारखाना पण मोठा आहे. आणि कारखान्यापासून जास्तीत जास्त 1 किलोमीटर अंतरावर तळ. मग योगा योगाने तो कारखाना झाला प्रायव्हेट. मग त्याच्यावर रंगरंगोटी सगळी झाली, त्या कारखान्याची पूर्ण रिपेरिंग झाली, रंगरंगोटी, वाट फेन्सिंग, तार फेन्सिंग सगळं झालं. आणि त्या कारखान्याच्या समोर जो पॅच ना असा रोडच्या आणि त्याच्या मधात जमीन, त्याच्यात हे झाडं लावलेली.
तुम्ही नका ना सांगा.
आणि ते एवढाले एवढाले असते ना, असे मस्त दिसायला लागले. मला म्हणलं कारखान्याची काय शो वाढावं आता, शोचे झाडं काय वेगळेच लावले, म्हणजे झाडं कधी कुठे पाहिलेच नव्हते.
शोचे झाड. पाहिलेच नाही.
हा हा.
आणि मग शोचे झाडं लावले, शो एक वर्ष झालं पाहिले, दुसऱ्या वर्षी पाहिलं मोठाले झाले, तिसऱ्या वर्षी पाहिले त्याला एवढाले घोसं दिसले.
खाली खाली
अरे म्हणलं हे शो नाही, हे काहीतरी उत्पन्नाचं आहे.
नाही.
म्हणलं याला चौकशी करावं लागते आपल्याला.
माहिती द्यावं लागेल.
गाडी घातली आतमध्ये, गेलो गेटवर, गाडी लावली, गेलो. म्हणलं मला हे झाडाची माहिती घ्यायची. तर म्हणलं इथं कोणी माहिती देत नाही, काही नाही, आणि आतमध्ये येऊन बी देत नाही. तोंडात हाणल्यासारखं मागं फिरलं.
माहिती द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना.
आता हे बघा, ते एक राखणदार महिंदार वॉचमन म्हणजे आदेश पहिला जो दिलेला आहे तो आदेश त्याला पाळावा लागतो.
हम्म हम्म हम्म. हा, बरोबर आहे.
जर लयच काही केलं तर आपल्याला तिथून आदेश आणून यावं लागेल, घेऊन यावं लागेल.
परवानगी.
यायच्या किती मस्क्यात वाड्यात पाया पडलं काही केलं तर हे सोडणार आहेत का?
नाही सोडणार.
कारण त्यांना त्या आदेश तसा आहे. यायच्या नादी लागून काही उपयोग नाही. म्हणलं चला आपलं वापस वापस फिरलो. योग योग नशीब चांगलं, तेवढा पिरियड एक आता टिफिन असलेला एक लेबर सारखा माणूस त्या जाग्यात दिसला. मग आता थोडी डोकं लावलं, म्हणलं हो पाहुणे इकडे बरं, हे बागाचं देखरेख कोण करतं पाहते, तर नाव बी मला आठवना, मला आमचे पाहुणे आहेत ते, आणि त्यांचा फोन नंबर बी नाही माझ्याजवळ.
अच्छा.
ते म्हणले साकोळकर साहेब आहेत. अरे हो हो साकोळकर साकोळकर, काय माहित नाही कोण आहे बरं हो म्हणलं साकोळकर बापू, साकोळकर बापूच, बापू मी म्हणलो लगेच.
नाव आठवायचं होतं फक्त.
आणि म्हणलं त्याचा फोन नंबर भेटेल का? म्हणले हो माझं आहे. त्या लेबरनी फोन नंबर दिला. आणि मग नंतर ते फोन लावला. फोन लावल्याच्या नंतर तो माणूस आतमध्येच होता. फिल्टरचं वेस्टेज पाणी जात नाही का आपलं, त्या दोन नळ्या फसलेल्या आहेत, त्या अर्धवट नळ बाटली तिथं पुढापर्यंत नाही. एका नळीनं फुकलं, दुसऱ्या नळीतून पावडर बाहेर येतं. त्या धुपणात ते सगळं फुल परागीकरण त्याला होऊन जातं.
परागीकरण होतं.
बस एवढं पोलिनेशनचं काम एवढं आहे.